जय शिवराय मित्रांनो. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या होणाऱ्या भव्य आणि दिव्य अशा एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदानाचे लाईव्ह लॉट्स आज काढायला सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका अभिजित भैया पवार यांचा वेगाच्या शेवटच्या सर्जाच्या नावाने नक्की कोणत्या गटात चिठ्ठी निघाली आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सर्व update आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा गट क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 1 वरती मित्रांनो वेगाचा शेवट सर्जाच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. मित्रांनो, आई तुळजाभवानी प्रसन्न, आई यमाई प्रसन्न, सागरदाता डोपे व स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर कुमार जयेश अभिजित भैया पवार साखरवाडी फलटण या नावाने मित्रांनो गट क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 1 वरती चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आपल्याला या गटामध्ये पळताना दिसू शकतो किंवा पैरेगराच्या गटामध्ये आपल्याला सर्जा 100% पळताना दिसणार आहे. मित्रांनो, सर्जा हा आदतमध्ये पळणार आहे. धन्यवाद.